एकच वृद्ध गाढव होतं बरं का, एका शेतकऱ्याचं. त्याने गाढव माती वाहण्यासाठी ठेवलं होतं नाही का. आणि ते गाढव वयस्कर होतं, वृद्ध होतं. ते वृद्ध गाढव काय झालं माहितीये का, चरता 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 मोकळी विहीर जी होती, रिकामी विहीर जी होती, ती विहिरीत पडलं ते काका बरं का. रिकाम्या विहिरीत पडलं, पडीक विहिरीत पडलं. तो मालक शोध शोध शोधतोय, काही सापडेना. तेवढ्यात त्याला आवाज आला आणि जाऊन पाहतोय तर गाढव पडीक विहिरीत पडलंय, मोकळ्या विहिरीत पडलंय. काढण्यासाठी प्रयत्न केले पण एकट्याने काही निघेना. शेवटी ग्रामस्थांना सांगितलं, दादा अरे मदत करा रे, ते गाढव विहिरीत पडलंय. कोण बोलतोय नाही ना माझी भेंडी खुरायची, कोण बोलतोय नाही ना आमचे अजून जोडणी राहिले, कोण बोलतोय नाही ना आमचे काम बाकी आहे, कोण बोलतोय मी कामावर चाललोय, बऱ्याच दिवस दांडी मारले, आज जावंच लागेल. एकही कोणी आला नाही दादा. काय सांगितलं त्याने, दादा माझं वृद्ध गाढव आहे रे, म्हातारे गाढव आहे, पडलंय, एकट्याने निघत नाही, मला मदत करा काढायला. कोणीही आलं नाही, कोणीही आलं नाही. मग शेवटी त्याने विचार केला की नाहीतरी गाढव वृद्ध आहे, म्हातारा आहे, विहीर पडीक आहे, पडीक म्हणजे निरुपयोगी आहे. मग अशा विहिरीत जर ते पडलंय तर तिथेच मरेल ते, कोणी जर काढलं नाही तर मरेल, आणि मेलं तर त्याची घाण फुटेल, त्याची घाण फुटेल. हे त्याच्या मनात आल्याबरोबर त्याने लोकांना सांगितलं. आणि मग आता काय सांगितलं माहितीये का, त्या गाढवाला बुजवायचंय, गाढवाला बुजवायचंय. चला सांगितलं 10 जणांना, पण 50 लोक तयार झाले आणि 50 लोक आली बरं का. कशासाठी? काढायला नाही, बुजवायला. ऐकताय ना? काढायचं जेव्हा ठरवलं होतं त्यावेळेला एकही नाही आला. आता बुजवायचं ठरवलं, 10 लोकांना सांगितलं त्याने, कुठे चालला कुठे चालला विचारून 50 लोक आली आणि 50 लोक त्या ठिकाणी माती टाकायला सुरुवात केली. ऐका, गाढव हुशार होत होते. हे जसे माती टाकतात ना तसं ते पाठ झटकतंय, अंग झटकतंय. आता काय झालं असेल बरं, ही जशी माती टाकतात ना तसं ते अंग झटकतंय, हे जशी माती टाकताय ना तसं ते अंग झटकतंय. अहो हळूहळू गाढव कधी वरती आलं ते त्याचं त्यालाही कळलं नाही आणि लोकांनाही कळलं नाही. तुम्ही बुजवण्याच्या हेतूने तुम्हाला लोक माती टाकतील, तुम्ही फक्त अंग झटकत बसा. ही गाढवाची कथा नाही बरी का, ही स्वतः माझी कथा आहे.
ही गाढवाची कथा नाही, ही गोष्ट गाढवाची नाही, माझी आहे. तुम्ही फक्त अंग झटकत बसा. तुम्ही जर शांत बसलात ना, आता लोक बुजवायला आल्यात, आता लोक माती टाकत्यात, आता मी मरणार, आता मी बुजणार, संपला कार्यक्रमच झाला तुमचा. समजा अंग सोडण्यापेक्षा अंग झटका. जे बुजवायला आलेत ना, अंग झटकलं ना, कधी वरती येऊ पता लागणार नाही. जगण्याचा मार्ग मिळेल, जीवनाचा मार्ग मिळेल. फक्त आम्हाला अंग झटकता आलं पाहिजे, अंग झटकता आलं पाहिजे. बरं का? तुकोबांनी अंग झटकलं ना म्हणून 4-4.5 हजार अभंगाची गाथा आम्हाला मिळाली. नाही तर टोपली, मातीची टोपली टाकणार कमी होती का माऊली? कमी होते? बरं, कुठले होते ते? काय फळेगाव मधले गेले होते का काका मातीच्या टोपल्या टाकायला तिथे? तुकोबांना विरोध कोणी काय फळेगाववाल्यांनी केला का टिटवाळ्यावाले गेले होते? माऊलींना काय विरोध झाला नाही का? माऊली ज्ञानोबांना विरोध झाला नाही? जनाबाई, कान्होपात्रा, बहिणाबाई, मुक्ताबाई, जरा बघा त्यांचं चरित्र, मग कळेल तुम्हाला किती विरोध झाला ते. किती लोकांनी प्रयत्न केला त्यांचं कार्य थांबवण्याचा, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. पण ऐका, फक्त आपल्या अंतरात्म्याला विचारा, मी जे करतोय ते देवकार्य आहे ना, धर्मकार्य आहे ना? जर तिथून कबुली आली ना, तिथून जर सत्य कार्य आहे म्हणून जर सांगितलं ना, तर थांबू नका. नाही थांबायचं आपण. आणि थांबले नाहीत जगद्गुरु तुकोबा म्हणून गाथा आम्हाला मिळाली, थांबले नाहीत तर माऊली ज्ञानोबा म्हणून ज्ञानेश्वरी आम्हाला मिळाली, ज्ञानेश्वरी आम्हाला मिळाली. किती दुःख असावं माणसाच्या आयुष्यामध्ये. मुलांना शुद्धीपत्र मिळावं नाही का, मुलांना समाजाने स्वीकारावं म्हणून आई वडिलांनी देहांत प्रायचित्ताची शिक्षा भोगावी, देहांत प्रायचित्ताची शिक्षा भोगावी नाही का. प्रामाणिकपणे जर पाहिलं गेलं तर प्रत्येक आई वडील जे धावपळ करतात ना, ते मुलांच्या भविष्यासाठीच नाही का. प्रत्येक आई वडील जे देवाला प्रार्थना करतात ना, ते मुलांसाठीच. आमच्या मुलांनी चांगलं राहावं, आमच्या मुलांनी चांगलं जगावं, चांगलं वागावं, यासाठीच प्रयत्न करतात ना, नाही का. कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही की लहान लहान लेकरं सोडून आपण जावं, कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही.
मुलांसाठी करता करता आई वडील कधीच थकत नाहीत, कधीच थकत नाही. मला थकलेली आई एक तरी दाखवा मुलांसाठी करता करता, एकही नाही. मग कधीतरी कल्पना करा ना, निवृत्ती दादा, माऊली ज्ञानोबा, सोपान काका, मुक्ताई आई साहेब अगदी लहान आहेत ना. संसार कशाला म्हणतात ते अजून माहिती नाही, चूल अजून माहिती नाही त्या मुक्ताईला. जबाबदारी येणार आहे, जबाबदारी येणार आहे, नाही का? ज्या वेळेला देहांत प्रायचित्ताची शिक्षा भोगायची त्या वेळेला जाताना काही वाटलं नसेल का हो त्या दोन्ही उभयतांना? विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता काही वाटलं नसेल त्यांना? मुलांना मांडीवर घेतायत, आमजारतायत, गोंजारतायत, खाऊ घालतायत त्यांना, कारण त्यांना माहिती आहे उद्यापासून आपली भेट होणार नाही. उद्यापासून या मुलांना खाऊ घालायला कोण घालणार? आम्ही नसणार आहेत. त्यांच्यावर त्यांची स्वतःची जबाबदारी येणार आहे. जायचंय मुलांना सोडून तरी सुद्धा आलेला दुःखाचा ओढा कंठातल्या कंठात गिळून, आलेले डोळ्यामध्ये आलेले अश्रू आतल्या आत साठवून त्या मुलांच्या पाठीवरून, त्या मुलांच्या माथ्यावरून, डोक्यावरून मायेचा हात फिरवायचा आहे. त्यांना कळूही द्यायचं नाही आहे की उद्यापासून आमची माया, आमचं प्रेम, तुमचं मातृछत्र, तुमचं पितृछत्र हरपणार आहे. कळूही द्यायचं नाही त्यांना. किती दुःख असावं. माहिती झाल्यानंतर थांबले का हो माऊली? निवृत्ती दादा थांबले का? काही वेगळा विचार केला का त्या ठिकाणी? आणि तरी एवढं करूनही समाजाने सहज स्वीकारलं नाही ना, सहज स्वीकारलं नाही. कधीतरी माधुकरी मागायला माऊलींनी घराच्या बाहेर पडावं, एखाद्याच्या घराच्या समोर उभं राहावं, माधुकरीच्या ऐवजी अधवा तदवा ऐकायला मिळावं, काहीतरी घाण घाण ऐकायला मिळावं. चार पाच घर सोडून एखाद्या माय माऊलीला वाटावं की अरे मुलं आहेत, लहान मुलं आहेत, जगली पाहिजेत, वाढली पाहिजेत, खाल्लं पाहिजे, कर्तव्य आहे त्यांचं राहायचं. म्हणून एखाद्या माय माऊलींनी चुकून, अगदी कोणाचा तरी डोळा चुकवून आणि गुपचूप त्यांच्या झोलीमध्ये काहीतरी टाकावी, शिदोरी काहीतरी द्यावं त्यांना. पण तीही जर एखाद्याला कळली ना तर त्याने ती झोळी मिळालेली माधुकरी रस्त्यावर पसरावी, रस्त्यावर टाकावी आणि उलट आरती त्यांना ऐकवावं. काय करताय रे तुम्ही, खाऊन काय करताय, जुगून काय करणार आहेत तुम्ही?
संन्यासाची पोरं ना रे तुम्ही, काय करताय सगळं? काही वाटत नसेल तेव्हा एवढं सगळं बघितल्यानंतर? हे दुःख, हा संघर्ष, हे प्रसंग, असा समाज बघितल्यानंतर काही वाटत नसेल का त्यांना? कधीतरी माऊलींनी रस्त्यावर निघावं आणि एखाद्याच्या अंगावर सावली पडावी, त्याने जाऊन इंद्रायणीमध्ये आंघोळ करावी आणि उलट काय बोलावं, अरे रे रे बाटलो रे बाटलो, संन्याशाच्या पोराची सावली पडली. हे शब्द कानावर पडल्यानंतर माऊलींना काही वाटत नसेल का? पण एवढं सहन केलं, एवढं सगळं सहन केलं. आमचं काम आहे जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, देह कष्टवेती परोपकारे, थांबणे नाही. ज्या कार्यासाठी आमचं येणं आहे, ज्या कार्यासाठी आम्ही आलेलो आहोत, ते कार्य आम्हाला साध्य करायचं आहे, ते कार्य आमच्याकडून घडलं पाहिजे. आणि न थांबता 18 अध्यायी ज्ञानेश्वरी आम्हाला दिली, गीतेवर भाष्य केलं, भावार्थ दीपिका. माऊलींनी आम्हाला हा ग्रंथ दिला, चांगदेव 65 दिले, अमृतानुभवासारखा सर्वश्रेष्ठ ग्रंथ दिला. आणि आज खऱ्या अर्थानं आमच्या हातामध्ये घेऊन प्रत्येकाने अभ्यास करावा, वाचावा. लहान असो, मोठा असो, श्रीमंत असो, गरीब असो, अशिक्षित असो, सुशिक्षित असो, ज्याला अक्षराची ओळख आहे ना अशांनी जवळ घ्यावा आणि वाचावा आणि त्याप्रमाणे एक एक अभंगाप्रमाणे जगण्या वागण्याचा प्रयत्न करावा. असा हरिपाठ ग्रंथ आम्हाला माऊलींनी दिला. देवाची एकवारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारही साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एवढं सगळं केलं, एवढं सगळं सहन करून सगळं काही कार्य साध्य केलं. ज्या कार्यासाठी आले होते, जे कार्य होतं देवकार्य, धर्मकार्य, देशकार्य ते केलं, समाज प्रबोधनाचं कार्य केलं, ईश्वरी ज्ञान दिलं, समाज घडवण्याचं कार्य केलं. पण एवढं सगळं करून सुद्धा जेव्हा विश्वात्मक देवाकडे मागायची वेळ आली ना, तेव्हा स्वतःसाठी काही मागितलं नाही. विश्वात्मक देवाकडे विश्वासाठी केलेली विश्व प्रार्थना म्हणजे पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वागेत तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान. हे काय मागितलं? ज्यांनी त्रास दिलाय ना त्यांचा वाटोळा व्हावा नाही, त्यांची ती गुण जावे, त्यांची ती कर्म जावे, त्यांच्यात बदल व्हावा. बरं का? खऱ्या अर्थानं हे त्रास देणारे जे आहेत ना ते असायलाच पाहिजेत, बरं का? म्हणून तर जगद्गुरु तुकोबा म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. बरं का?
काही नसतंय हो. काही वेळेला जर पाहायला गेला तर एखाद्या विषयामध्ये काही नसतंय काका. 2-2 तास काही माणसं चर्चा करतात, त्याच्यातून निष्पन्न काहीच नाही, पापच. 2-2 तास चर्चा करतात एखाद्या विषयावर काही महिला, 2-2 तास एकत्र बसून तोच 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 विषय घोळतात, शेवटी निष्पन्न काय निघतंय? पाप. बरं का? त्यांची माहिती देत असताना संतांनी एक दृष्टांत दिलेला आहे, बरं का? एखाद्या कुत्र्याला एखादं जुनं हाड मिळतंय, किती जुनं? 10 वर्षापूर्वीच, माती खाली गेलेलं, बरं का? आणि मग ते जुनं हाड मिळतंय ना, ते कुत्र काय करतंय माहितीये का? त्या हाड चघळायला सुरुवात करतंय, ते हाड चघळायला सुरुवात करतंय. आणि मग चघळता चघळता बराच वेळ झाला की रक्त मिळतंय त्याला, रक्त. मला सांगा आता, 10 वर्षापूर्वीच जमिनी खालचं हाड जर कुत्र्याला मिळालं आणि ते जर अर्धा तास त्याने खाल्ल्यानंतर, चावटल्यानंतर जर त्याला रक्त मिळत असेल तर ते रक्त हाडाचं का त्याचं? पण त्याचा गोड गैरसमज काय होतो माहितीये का? त्या हाडातून रक्त येत नाही. खर तर त्याचं तोच रक्त हिरड्यांच्यातून काढत असतंय, निघत असतंय आणि तेच त्याला ते मिळत असतंय. अशा प्रकारची काही माणसं आम्हाला समाजामध्ये पाहायला मिळतात की कितीही जुने काही विषय असले ना, ते फक्त घोळायचे घोळायचे घोळायचे, त्याच्यावर चर्चा करायची, निष्पन्न काय? पाप. आपला विषय बघा काय आहे. ह्या सगळ्याला कारणीभूत काय होतंय माहितीये का? आम्हाला माहिती नाही आमचा शेवटची वेळ कधी येते, आणि अशाच वेळेला जर शेवटची वेळ आली तर मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. भगवंत म्हणतात अखंड माझं स्मरण कर. आम्ही निंदा करता करता जर मृत्यू आला तर, आम्ही कोणाचा तरी द्वेष करता करता जर मृत्यू आला तर, आम्हाला कोणाचा तरी वैर करता करता, कोणाशी तरी अपप्रचार करता करता जर कोणाचा मृत्यू आला तर, मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे. मग आम्ही काय केलं पाहिजे? आम्हाला सगळ्यातून मुक्त व्हायचं असेल तर खऱ्या अर्थानं नामस्मरण केलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही व्यसनाधीन असू द्या, कुठल्याही वासनेअधीन असू द्या, कुठल्याही विचाराधीन असू द्या, कुठल्याही गुणाधीन असू द्या, कुठल्याही नादाधीन असू द्या, कुठल्याही प्रकारचा नाद असू द्या ना, तुम्हाला या कलियुगामध्ये उद्धार होण्याचा, उद्धार करून घेण्याचा मार्ग फक्त एकच आहे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. भगवंताचं नामस्मरण जर आम्ही केलं तर अखंड आणि अखंड आमचा उद्धार होणार आहे. म्हणून आपण काय करायचंय माहितीये का? देव कार्य करत असताना, धर्म कार्य करत असताना, आम्ही समाज कार्य करत असताना कोणी काय बोलतंय याच्याकडे लक्ष न देता आमचं कार्य आम्ही नम्रपणे करायचं आहे, बरं का. आणि त्यांच्याकडे जर लक्ष देत बसाल ना तर मग आपलं कार्य थांबलं जाईल, आपण कुठेतरी कमी पडलो जाऊ ना. जगद्गुरु तुकोबांनी जर लोकांकडे लक्ष दिलं असतं तर आपल्याला गाथा मिळाली असती का? नसती मिळाली, बरं का. माऊली ज्ञानोबांनी जर लोकांचा विचार केला असता तर हे सगळे ग्रंथ आपल्याला मिळाले असते का? सगळं वाङ्मय आपल्याला मिळालं असतं का? नसतं मिळालं आपल्याला. मग जर त्यांनी लोकांचा विचार केला नाही तर आपण का म्हणून त्यांचा विचार करायचा त्या लोकांचा? आपलं जे कार्य आहे ना, देवकार्य, धर्मकार्य, देशकार्य, ते तेवढ्याच निष्ठेने आणि तेवढ्याच सामर्थ्याने आपण चालू ठेवायचं, कारण आपल्याला आपलं हित करायचं आहे, बरं का. आणि हित ते करावे देवाचे चिंतन. देवाच्या चिंतनामध्ये हित आहे, नामस्मरणामध्ये हित आहे, बरं का. अनहिताची कार्य आमच्याकडून सहज होतात, अनहिताच्या गोष्टी आम्हाला सहज प्राप्त होतात, बरं का. पण हित आम्हाला शिकवावं लागतंय, हित शिकवावं लागतंय, नाही का. एखाद्या मुलाच्या हातात जर मोबाईल असेल आणि तो जर रील्स पाहत असेल तर त्याला 10 वेळा सांगावं लागतंय, दादा मोबाईल ठेव, बरोबर आहे की नाही? कितीतरी वेळा सांगावं लागतंय त्याला. त्याला मोबाईल घे बघ म्हणून सांगावं लागतंय का? नाही. अनहिताच तो सहज आकर्षित होतो, किती वेळ जाते त्याचं त्यालाही कळत नाही. पण अभ्यास कर, पुस्तक हातात घे म्हणून 10 वेळा सांगावं लागतंय, इकडे मोबाईल ठेव म्हणून 10 वेळा सांगावं लागतंय. त्याच्याने अनहित आहे, ठेवत नाही. आणि ज्याच्याने हित आहे, पुस्तक हातात घे म्हणून 10 वेळा सांगावं लागतंय, तरीही घेत नसेल तर मग तो विद्यार्थी हित करतो की अनहित करतो हे त्याचं त्याला कळायला पाहिजे. तसं आमचं जीवनाचं आहे. आम्ही जीवन जगत असताना हिताचं कार्य करतोय की अनहिताचं कार्य करतोय हे आम्हाला कळलं पाहिजे. व्यसनाधीन मनुष्य सहज होतोय, पण व्यसनापासून मुक्त व्हायचं असेल तर सहज होतोय नाही, सहज होतो. त्यासाठी कितीतरी प्रयत्न करावे लागतात. त्यालाच काय, घरातल्यांनाही, नातेवाईकांनाही नाही, आणि मग अनेक प्रयत्न करावे लागतात व्यसन करू नये म्हणून. व्यसनाधीन तो सहज झालेला आहे, करू नये म्हणून त्याला प्रयत्न करावे लागतात. आणि म्हणून आपलं जीवन आपल्या हाती बर्बाद करण्यापेक्षा आपण अखंड काय केलं पाहिजे, कसं चांगलं जगता वागता येईल ना याचा विचार आम्ही केला पाहिजे. चांगलं जगता वागता कसं येईल ना याचा विचार केला पाहिजे. आज जर पाहायला गेलं तर बघा, आपली सुरुवात होती, तुम्ही परमार्थ करत असताना जर अभिमान अहंकार जर तुमच्या अंतःकरणात असेल तर परमार्थ घडणार नाही. तुम्ही जर कोणाचा तरी द्वेष करत असाल, मत्सर करत असाल, तिरस्कार करत असाल, याचं काय चाललंय त्याचं काय चाललंय, याला कोण परमार्थ बोलेल सांगा बरं. तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही उपासना करा, तुम्ही देवपूजा करा, तुम्ही ग्रंथ वाचन करा, याला परमार्थ म्हणतात. पण याने हे केलं, त्याने ते केलं, याचा असा चाललाय. आणि महिलांना त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट.
जास्त मजा कशात वाटते माहितीये का? ग्रंथ वाचण्यात नाही. जनाबाईने काय केलं, जनाबाई कशी राहिली, कसं कार्य केलं, तिचा परमार्थ काय होता, हे ऐकण्यात त्यांना मजा नाही. बहिणाबाईने काय कार्य केलं, कशा प्रकारे कार्य केलं, मुक्ताईने कशा प्रकारे कार्य केलं, हे ऐकण्यात त्यांना मजा नाही. रामायण अख्खा पाठ आहे, पण रामायण जर थांबलं नसेल घरातलं तर, राम काय ते जर कळलं नसेल तर, महाभारत पाठ आहे, आज कितीतरी आम्हाला भेटतायत, महाभारत 5 वेळा वाचून झालंय, पण घरामध्ये आहे ते चालूच आहे महाभारत. तुमच्या ज्ञानाचा तुम्हाला किती उपयोग आहे ना, याचा विचार सर्वप्रथम आपण केला पाहिजे, सर्वप्रथम आपण केला पाहिजे. बाकी कितीही जरी वेगळ्या गोष्टीने तुम्ही बलाढ्य असाल ना, कितीही जरी असाल ना, तरी सगळ्याच गोष्टी तुम्हाला सहकार्य करतील असं नाही, बरं का. रावणाकडे किती होतं, किती होतं रावणाकडे? खास करून त्या रावणाची ओळख करून देत असताना असं म्हटलेलं आहे, मना सांगपा रावणा काय झाले, काय झाले, अकस्मात ते राज्य. आता ते राज्य म्हटल्यानंतर त्याचं राज्य डोळ्यासमोर आणा, काय होतं त्याच्याकडे, ते राज्य सर्वे बुडाले. का बुडाले? सगळं काही होतं त्याच्याकडे, सगळं काही होतं, पण जे पाहिजे तेच नव्हतं ना. नम्रता नाही, अहंकाराने व्यथित झाला होता, अहंकाराने कार्य केलं त्याने.